सुप्रीम कोर्टाचा आदेश, चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे मुंबई, पुणे, नागपूर यासह अनेक महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला चार आठवड्यात निवडणूक अधिसूचना जारी करण्याचेही आदेश दिले आहेत. मुख्य मुद्दे. ओबीसी आरक्षण. निवडणुका दोन हजार बावीसच्या बाटिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या ओबीसी आरक्षणाच्या स्थितीनुसार घेतल्या जाणार आहेत. प्रशासकीय राजवट. गेल्या पाच वर्षापासून अनेक स्थानिक संस्थांवर प्रशासनाचं नियंत्रण आहे, जे संविधानाच्या विरोधात असल्याचे कोर्टाने नमूद केलं आहे. निवडणूक प्रक्रिया. कोर्टाने स्पष्ट केलं की लोकनियुक्त प्रतिनिधींनी स्थानिक संस्था चालवणं आवश्यक आहे आणि निवडणुका टाळण्याचे कोणतेही कारण नाही. सुप्रीम कोर्टाचे निर्देश. चार आठवड्यात अधिसूचना काढून चार महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी. गरज पडल्यास निवडणूक आयोगाला मुदतवाढ मागण्याची मुभा देण्यात आली आहे. या निवडणुका ओबीसी आरक्षणाशी संबंधित खटल्यामुळे रखडल्या होत्या. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये राहुल वाघ यांनी याविरोधात याचिका दाखल केली होती. कोर्टाने सर्व याचिकाकर्त्यांना निवडणुकीला आक्षेप आहे का, असं विचारले असता सर्वांनी नकार दिला असल्याची माहिती देण्यात आली आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकशाही प्रक्रिया पुन्हा सुरू होईल आणि प्रशासकीय राजवट संपुष्टात येईल. निवडणुकीच्या तयारीसाठी राजकीय पक्ष आणि निवडणूक आयोगाला आता गतीने काम करावे लागेल, असे सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे.